लिळाचरित्र लिळा पूर्वार्ध लिळा क्रमांक चारशे सत्तर. खेईगोईला चतुर्विध दान निरोपण. एक दिवस खेईगोई अटन विजन भिक्षा करून भिंगारला सर्वज्ञांच्या दर्शनाला आल्या, दंडवत घातला, श्रीचरणास लागल्या. मग सर्वज्ञांजवळ बसल्या. तेव्हा सर्वज्ञांनी त्यांना चतुर्विध दानाचे निरोपण केले. सर्वज्ञ म्हणाले, बाई, परमेश्वरापासून चार दान जीवाला मिळत. यावर सर्वज्ञांनी समुद्राचा दृष्टांत सांगितला. सर्वज्ञ म्हणाले, काही लोक आपल्या उदरनिर्वाहासाठी समुद्रात कवडे, शिंपले, मोती, माणिक ज्याचे मोल होत नाही असे अनर्घरत्न शोधण्यासाठी जात. त्यातील काहींना कवडे प्राप्त होतात. ते कवडे घेतात. ते कवड्यामध्येच समाधान मानतात. काही लोक म्हणतात, या समुद्रात माणिक मोती आहेत. मग ते पुढे खोल समुद्रात जातात, अधिक श्रम करतात. त्यांना माणिक मोती सापडतात. ते माणिक मोती घेतात. ते त्यामध्येच समाधान मानतात. मग काही म्हणतात, हा समुद्र आहे, ह्या समुद्रात काय एक नाही. ह्या समुद्रात अनर्धे रत्न आहेत, म्हणून ते रत्न शोधण्याचा प्रयत्न करतात. अनर्घरत्ने मिळवण्यासाठी फार खोल समुद्रात जातात. अतिखोल तळाचा शोध घेतात. मग अतिशय कष्टाने त्यांना अनर्घरत्न प्राप्त होते. ते अनर्घरत्न घेतात, गावाला येतात. राजाला भेटून ते रत्न राजाला दाखवतात. राजा रत्नाची परीक्षा करणायाला बोलावतो. राजा त्याला म्हणतो, या रत्नाची किंमत काय? रत्नपारखी म्हणतो, ह्या रत्नाची किंमत होऊ शकत नाही. हे अनमोल किंमतीचे दुर्मिळ रत्न आहे आणि ह्या रत्नाची जो किंमत करेल त्याच्या जिभेला कुष्ठरोग होईल किंवा त्याची जीभ तुटून पडेल. मग ज्यांनी ते रत्न आणले त्यांना राजा ओवाळणी देतो, बक्षीस. पाहणारे लोकही त्यांच्यावर ओवाळणी घालतात. त्या ओवाळणीतून त्यांचा मरेपर्यंत उदरनिर्वाह चालतो. शिवाय त्यांचे रत्न ते तसेच राहते. कवडे, माणिक, मोती ज्यांना प्राप्त झाले त्यांचे तसे नाही. त्यांना ते काही दिवस खाण्यासाठी पुरले, मग ते खर्च होऊन गेले. त्याप्रमाणे परमेश्वराच्या सन्निधानी असता कुणी स्वर्गीच्या देवतेपासून कर्मभूमीच्या देवतेच्या विद्येने मिळणाऱ्या अत्यल्प सुखातच समाधानी असतात. कुणी एक ब्रह्मादिक देवतेपासून चैतन्य देवतेपर्यंतच्या विद्येपासून होणाऱ्या सुखातच समाधान मानतात. हे माणिक मोतीस्थानी कुणी एक म्हणती, हा परमेश्वर, या परमेश्वराजवळ काय एक नाही. परमेश्वराजवळ ब्रह्मविद्या आहे. ते ब्रह्मविद्या शास्त्राचे ज्ञान अतिप्रयत्नाने आत्मसात करतात, त्यांना ब्रह्मविद्या प्राप्त होते. ब्रह्मविद्या झाली म्हणजे त्यांचे सर्व संदेह दूर होतात. द्रुपा आठ खेईगोईने म्हटले, जी जी मग श्रीचरणास लागल्या मग गेल्या.